नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, लूट लो ऑफर जी सध्या चालू आहे आपली धमाका ऑफर, त्या ऑफरचा लाभ तुम्हाला आज सुद्धा घ्यायचा आहे. वेगळे वेगळे प्रोडक्ट्स ऑफरमध्ये येत राहणार आहेत. काल बरेच सारे ब्रेसलेट होते, आज बरेच अजून वेगळ्या वस्तू असतील. तर अख्खा राहिलेला मे महिना आपल्याला ऑफर मिळणार आहे. तर एकही दिवस व्हिडिओ बघायला विसरू नका. ज्या गोष्टी तुम्हाला घ्यायला जमल्या नाही, ज्या गोष्टींचे रेट जास्त आहेत, त्या गोष्टी ऑफरमध्ये फुल काढलेल्या असतात. त्यामुळं मे महिना अख्खा ऑफर बघायला विसरायच्या नाही. क्रिस्टल प्रेमी असो तुम्ही, अगर कुणी असो, प्रत्येक गोष्टीवर ऑफर तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं हर्बल हेअर ऑइल, त्याचबरोबर आपलं कंडिशनर, त्याचबरोबर आपली मेहंदी, त्याचबरोबर आपलं शॅम्पू, या गोष्टी ज्या तुम्हाला दनादन आवडत आहेत तर त्या परत तयार आहेत आपल्याकडं. पिगमेंटेशनची क्रीम संपली होती, आले झालेली आहे तयार. तर ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर मागं राहिलेल्या आहेत पिगमेंटेशनसाठी, तर त्या सगळ्यांनी हाय करून नंबर आज वर घ्या, म्हणजे तुमचे तुमचे क्रीम्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, आज घेऊन आली आहे व्हिडिओ मी तुमच्यासाठी, ते म्हणजे चुंबकासारखा पैसा आकर्षित होईल या गोष्टींमुळं. तर या काही वस्तू आपल्या घरामध्ये जरूर ठेवायचा. त्या सगळ्या गोष्टींमध्ये छोट्या छोट्या घरातल्या गोष्टी असतात, त्या गोष्टींमुळे सुद्धा आपण पैसा आकर्षित करू शकतो. तर सगळ्यात पहिलं जेव्हा तुम्ही सांज दिवा लावता तर 21 दिवस सांज दिवा जर उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही लावला आणि त्यामध्ये जर थोडीशी पिवळी मोहरी, एखादी वेलची आणि 2 लवंगा हे जर तुम्ही रोजच्या रोज घातलं तर 21 दिवस हा पिरियड व्यवस्थित असतो. लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी त्यातला एक दिवस तरी लक्ष्मी तुमच्या दारात येते आणि प्रसन्न होते. तर सांज दिवा, त्याला हळदी कुंकू फूल वाहून हा सांज दिवा जरूर लावावा, म्हणजे लक्ष्मी आपल्याकडे चुंबकासारखी आकर्षित होते. त्याचमध्ये येतं कासव. तर कासव हा हे आहे आपल्या विष्णूंचा अवतार, त्यामुळे पैसा खेचून आणायचं काम हे कासवामध्ये असतं. घरामध्ये तुम्ही क्रिस्टलचं कासव ठेवू शकता आणि आपल्याकडे आहे पायराईडचं कासव. हे चिंटुकलं पिंटुकलं कासव आपल्याला आपला धंदा, बिझनेस, व्यापार या सगळ्यामध्ये प्रगती करून देण्यासाठी हे कासव अतिशय उपयुक्त आहे. तर आज आहे पायराईडच्या कासवावर ऑफर. तर लूटलो धमाकामध्ये आज कासव तुम्हाला पहिलीच कासवाची किंमत कमी आहे आणि अजून किती कमी मिळत आहे आज तुम्हाला ते बघा. तर वरती दिलेल्या नंबरवरती या आणि झट्ट दिशी पट्ट दिशी आपली आपली ऑर्डर बुक करून टाका. तर कासव हे एक असं आहे की तुम्ही क्रिस्टलमध्ये वापरा, चांदीमध्ये वापरा, तर त्या ह्याच्यामुळं लक्ष्मी आकर्षित होते का? जर घरामध्ये क्रिस्टल ठेवायचं, कासव ठेवायचं असेल क्रिस्टलचं, तर हे उत्तर दिशेला ठेवावं आणि तिरकी त्याची शेपटी करून तो उत्तरेला चालत आहे, दक्षिण दिशेने आलेला आहे, पण दक्षिणेला शेपटी न करता थोडीशी कोणत्याही दोन्ही दिशेला तिरकी शेपटी तुम्ही त्याची ठेवली तर लक्ष्मी आकर्षित होते आपल्याकडं. चुंबकासारखा पैसा खेचायची ताकद ही आपल्या पायराईटच्या चिंटुकल्या कासवामध्ये पण आहे आणि क्रिस्टलच्या कासवामध्ये सुद्धा असते. त्याचप्रमाणे लघु नारळ, लघु नारळ हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे लघु नारळ ज्या कॅशबॉक्समध्ये असेल किंवा ज्या पैसे ठेवायच्या ठिकाणी असेल किंवा गल्ल्यामध्ये असेल, तुम्ही जिथं कुठं तुम्ही पैसा ठेवत असाल, ज्या घरामध्ये तो नारळ असेल त्या घरामध्ये लक्ष्मी चुंबकासारखी धावत येते किंवा आपल्या घरामध्ये स्थिर राहते. म्हणून कायम आपल्या कपाटामध्ये एक लघु नारळ नक्कीच असावा. हिच्या लक्ष्मीच्या सगळ्या आवडत्या वस्तू जशी कवडी, गोमती चक्र, लाल रत्ती, शंख या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असाव्यात. ही लक्ष्मीची फॅमिली आहे आणि या ज्या गोष्टी तिथं त्यांना तिची फॅमिली तिथं दिसते तिथं ती कायम राहते. विष्णूंची पूजा होते तिथं ती कायम राहते. त्यामुळं या गोष्टी आपल्या घरामध्ये असाव्यात. आपल्याला सुट्या सुट्या गोष्टी जर आपल्या घरामध्ये घेऊन ठेवता येत नसतील तर आपलं लक्ष्मी पिरॅमिड आपण जरूर वापरावं. त्यामध्ये येतात गोमती चक्र, लाल रत्ती, पुन्हा पंचधातूचा चुरा, छोटंसं श्रीयंत्र आणि त्याच्यावरती येते पंचधातूचा चुरा. या सगळ्या गोष्टीनं एकच प्रोडक्ट्स पण ते आपल्या सगळ्यामध्ये भारी पडतं, ते आहे आपलं लक्ष्मी पिरॅमिड. तर लक्ष्मी पिरॅमिड तुम्ही लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी, चुंबकासारखी तुमच्याकडं लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी लक्ष्मी पिरॅमिड घेऊ शकता. आज लक्ष्मी पिरॅमिडवर सुद्धा भरघोस ऑफर आहे, तर त्याचा फायदा तुम्ही जरूर घेऊ शकता. त्याचप्रमाणे पायराईटचा क्रिस्टल आणि काळी हळद आणि काळा लसूण या गोष्टी ज्या घरामध्ये असतात त्या घरामध्ये कधीही निगेटिव्ह एनर्जी येऊ शकत नाही आणि त्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते. काळी हळद ही लक्ष्मी आकर्षणासाठी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण काळी नारळ, काळी हळद, लघु नारळ, गोमती चक्र, पिवळी कवडी, अजून काय या पायराईटचा क्रिस्टल छोटा, अशा काही वस्तू अक्षय तृतीयाच्या ऑफरमध्ये एका वेगळ्या फॉर्ममध्ये तुमच्या समोर येत आहे. तर नवीन येणाऱ्या प्रोडक्ट्ससाठी रोजचे रोज व्हिडिओ बघा. कधी न पाहिलेलं एक प्रोडक्ट तुमच्यासाठी खास येत आहे. फक्त ते ज्या दिवशी लॉन्च होईल त्याच दिवशी तुम्हाला दिसेल, पण ते आहे अक्षय तृतीयेसाठी. त्यामुळं त्याची त्याच्यावर सुद्धा आपण ऑफर लवकर ठेवू किंवा लवकर तुमच्या समोर मी घेऊन येत आहे ती वस्तू. तर या साऱ्या वस्तू किंवा अशा सुट्या सुट्या वस्तू आपल्या शेजारच्या पूजा भांडार दुकानामध्ये अगदी स्वस्त दरामध्ये सुद्धा अवेलेबल असतात. तर घरी सुद्धा आपण या प्रकारे ठेवू शकतो किंवा ज्यांना वेळ नाहीये या गोष्टी करायला तर ते या प्रकारचे प्रोडक्ट सुद्धा वापरू शकतात. तर दोन्ही लघु नारळ आणि पायराईटचा रॉ फॉर्म मधला क्रिस्टल जर घरात असेल तर पैसा खेचून आणायचं काम हे रॉ क्रिस्टल जरूर करतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी, कासव असू दे किंवा काळी हळद असू दे, लघु नारळ असू दे, या साऱ्या छोट्या गोष्टी लक्ष्मीला आकर्षित करून घेतात. म्हणून या गोष्टी आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कर्म चांगली असणं आणि कष्ट करायची तयारी असणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. लक्ष्मी ही त्यांनाच प्रिय होती जे कष्ट करतात, जे कष्ट करत नाही त्यांना लक्ष्मी माता कधीही प्रसन्न होत नाही. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा आपलं लक्ष पाहिजे की आपण या घरात ठेवत आहोत पण आपले कर्म कसे आहेत आणि आपले कष्ट कसे आहेत. त्याचबरोबर गरज आहे आयुष्यामध्ये श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींची. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. कुणीही मे महिन्यातले व्हिडिओ बघायला चुकू नका, कारण खरोखर क्रिस्टलवर लूट ऑफर आहे. त्याच्यामुळं थांबा, काही घ्यायचं असेल तर, आणि लगेच ऑफर जशी निघेल तसं तसं घ्यायला सुरुवात करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.